महिना आला की सगळीकडे गोडधोड करण्याची पद्धत आहे, तर वेगवेगळ्या भागात असे वेगवेगळे पदार्थ केले जातात. आज मी तुम्हाला गुळाच्या कापण्या करून दाखवणार आहे. आमच्या इकडे गुळाच्या कापण्या आषाढ महिन्यात खास करून केल्या जातात. आपण पाहणार आहोत गुळाच्या कापण्या. त्यासाठी लागणारे साहित्य: 4 वाट्या कणिक, 1 वाटी कढीपीठ, 1 वाटी रवा, 6 टेबलस्पून तेल, थोडीशी विलायची पावडर, चवीपुरतं मीठ, 2 वाट्या पाणी, 2 वाट्या गूळ. सर्वप्रथम आपण हा 2 वाट्या गूळ आणि त्यात 2 वाट्याच पाणी घालून गूळ वितळून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवूनच गूळ आपल्याला असा वितळून घ्यायचा आहे. त्याचा पाक नाही करायचा आहे आपल्याला. तर गूळ असा चांगला पाण्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, इतपत आपल्याला तो गरम करून घ्यायचा आहे. पाण्यात चांगला तो मिक्स झाला पाहिजे. गूळ पूर्णपणे असा हा वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपण सर्व पीठ एकत्र करून घेऊ. गव्हाचं पीठ, रवा, 4 वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं, 1 वाटी रवा, 1 वाटी बेसन, हे आपण सर्व असं मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालू, थोडीशी विलायची पूड. इथे मी 6 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता, तुम्हाला आवडेल ते घेऊ शकता. आणि त्याला थोडंसं कडक होऊ द्यायचं, नंतर आपण ते पिठात घालणार आहोत. मी इथे तेलाचं मोहन घेतलं आहे. आपण हे गरम केलेलं तेल पिठामध्ये मिक्स करून घेऊ, म्हणजे आपल्या कडकण्या छान ठिसूळ होतात. मी मोहन पिठामध्ये टाकलेलं आहे तेलाचं आणि आपण त्याला आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण हे सगळं पीठ असं छान मिक्स करून घेऊ. आपण तेलाचं मोहन याच्यात टाकलं होतं, तर आपण ते सगळं पिठामध्ये असं मिक्स करून घेऊ. पिठाचे सगळे गोळे असे आपण फोडून घेऊयात. आता हे पीठ आपलं छान मिक्स झालेलं आहे. असं छान चाळणीनं स्वच्छ चाळून घेऊ. गुळामध्ये जो कचरा वगैरे असतो तो निघून जातो. पाणी छान थंड झालेलं आहे. आता आपण ते पिठामध्ये मिक्स करून घेऊ. इथे आपण आता हे गुळाचं पाणी टाकून पूर्ण कणिक अशी मळून घेतलेली आहे. कडकण्या खायला खूप छान लागतात.
गुळापासून तयार केल्यामुळे ते अधिक चवदार लागतात आणि आपण आपल्या आईकडनं, आजीकडनं असे पदार्थ शिकलेले आहेत आणि ते आपल्या आरोग्यालाही चांगले आहेत आणि त्या त्या वातावरणामध्ये हे पदार्थ आवर्जून खाल्ले पाहिजे. उंडा तयार आहे. आता आपण हा थोडा 10-15 मिनिट झाकून ठेवू, म्हणजे तो चांगला मुरतो आणि आपल्या कडकण्या छान होतात. छान मस्त मुरलेला आहे उंडा हा. आता आपण जेवढं लागतं आपल्याला तेवढं पीठ काढून घेऊ आणि बाकी झाकून ठेवू. असं बाकीचं पीठ आपण झाकून ठेवायचं आणि आपल्याला जेवढं लागतं तेवढंच गोळा घेऊन आपण आता हा छान लाटून घेऊ. रवा आणि थोडंसं आपण खडीपीठ टाकलेलं आहे, त्यामुळे कडक कापण्या आपल्या सुसूळ होतात, वातड होत नाहीत आणि खायलाही छान लागतं. पोळी अशी लाटून तयार आहे. आपल्या पोळीसारखी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, थोडीशी मीडियम अशी लाटून घ्यायची. आता आपण याच्या काप करून घेऊ. तुम्ही चाकूने किंवा असं कटरने याचे असे काप करून घेऊ शकता. शंकरपाळ्यासारखे काप आपण याचे करून घेऊ. कटरने असे व्यवस्थित काप होतात. असे काप आपले तयार आहेत. असे तुम्ही एका ताटलीमध्ये काढून घेऊ शकता. सगळ्या पोळ्या एकदाच लाटून आणि त्याची काप करून मग तुम्ही एकदा सगळे काप तयार करून तळून घेऊ शकता. तेल छान तापलेलं आहे. आता आपण ह्या कापण्या छान अशा तळून घेऊ. गॅसची फ्लेम मोठी न ठेवता मीडियमच ठेवा आणि कापण्या छान तळून घ्या. मीडियम ठेवली तर कापण्या छान तळल्या जातात, आतमध्ये पण तळल्या जातात, नाहीतर आतमध्ये कच्च्या राहू शकतात. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा. करून घ्या आणि नंतर पूर्ण एकदाच तळून घ्या. कापण्या अशा छान तळलेल्या आहेत, आपण तशा काढून घेऊ. तयार आहेत आपल्या गुळाच्या कापण्या. ह्या कापण्या तुम्ही अशाच किंवा चहासोबतही खाऊ शकता. लहान मुलांना डब्यात वगैरे देण्यासाठी पण खूप छान आहे आणि खूप दिवस छान राहतात. ह्या प्रवासातसुद्धा तुम्ही नेऊ शकता आणि गूळ टाकल्यामुळे त्या आरोग्यालाही छान आहे.